लोकं पुरी उस्ती धुतात, खोजोळी धुतात.
उस्ती धुतात?
हं.
उस्ती धुणाऱ्याला माझ्याजवळ तर आणून द्या, मी त्यालाही धुवून काढतो. बापा काय बापा? येणाऱ्या एप्रिल महिन्यात आमच्या लग्नाला 10 वर्ष होती. नवं नवं लग्न झालं तेव्हा मला भलकंही वाटत जाय, यायला काय माहीत काय वाटत जाय. आता आम्हाला दोघांना सेमच वाटते. एकमेकाले फक्त फक्त शिव्या द्या वाटतात आणि एकमेकाच्या नावानं बोटं मोडा वाटतात, बाकी काय नाही वाटत आम्हाला. इथून 20 वर्षानंतर काय वाटेल ते मी व्हिडिओ तुम्हाला सांगेन. गुड नाईट बायातीन बाई. <laughs> बायातीन बाईनं सबन सामान असं टाप टीप उचलून ठेवलं या सोफ्यावरचं, पण बायातीन बाईले <laughs> स्वतःचं ब्लँकेटच नाही दिसलं. डोळे आमच्या अबायातच होते, आहे की नाही?
मग.
पण तुम्हीच उचलून ठेवलं आणि ते तुम्हाला दिसलं कसं नाही ब्लँकेट?
काय माहित.
बापरे, कानात रुई बिई देऊ का घालाले? My dear बायातीन बाई.
हो.
आमच्या विदर्भात लय थंडी पडू राहिली, तर आमची बायातीन बाई म्हणते का बा या ब्लँकेटवर मी जे एक एक्स्ट्रा चादर घेत असतो ते तू घेऊन घे. याचा अर्थ असा नाही आहे का मै लय काळजी आहे आणि मले लय थंडी लागू राहिली. याचा अर्थ असा आहे का जे धुतलेलं ब्लँकेट आहे ते त्याईले पाहिजे आणि जे बिना धुयाचं कयाकलं वासाड्या चादर जे आहे ते मले द्यायचं आहे ते गेले एक्स्ट्रा म्हणून उपकार मायावर.
Amazing!
या ब्लँकेटवर अंगावर.
अच्छा, म्हणजे अंगावर टाका लागते तुमच्या. मग पहिले काय म्हणता तू घेऊन घे, म्हणजे मी त्याला हात लावायला पाहिजे, तिकडे नेलं पाहिजे आणि डबल तुमच्या अंगावर आणून टाकलं पाहिजे.
आपला मोबाईल पाहिजे चार्जिंग जास्त
असं 8 दिवसाच्या अंदर बायातीन बाई व्हायरल झाली पाहिजे.
काय?
झोपाय.
झोपणं तिकडे झोपते मग. हं?
व्हिडिओ.